रामकृष्ण हरी. पंढरीची वारी आहे माझ्या घरी भाग क्रमांक सातसाठी आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील कुळकजाई येथील बाळासाहेब सुभानराव कदम यांच्याकडे आलेला आहे. ते स्वतः माळकरी आहेत. शेती, राजकारण, समाजकारण, सांप्रदायिक अशा क्षेत्रात त्यांनी प्रवास केलेला आहे आणि हा प्रवास त्यांनी कसा केला हे आता आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. आबा, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वप्रथम स्वागत.
धन्यवाद.
अ, तुमचे वडील काय करत होते?
शेती.
आईचं नाव काय आहे?
इंदुबाई.
तुम्हाला भाऊ किती आहेत?
भाऊ दोघ जणी आहेत.
काय नाव आहे त्यांचे?
केशव आणि महादेव.
आणि बहिणी किती आहेत?
चार बहिणी आहेत त्या.
काय नाव आहे त्यांचे?
म थोरलीचं मथुरा, दोन नंबर कलाबाई, तीन नंबर मंगल आणि चार नंबर पुष्पा.
बरं, अ, तुमचं शिक्षण किती झालेलं आहे?
नववी.
बरं, प्राथमिक शिक्षण कुठे झालं?
कुळकजाई.
त्यानंतर?
त्यानंतर बुधाला सायकलवर सायकलवर ब बुधला झालं.
बरं, पुढं?
पुढं I T I केली मी. वडील शेतकरी होते आमचे. I T I केली. I T आयनंतर पुण्यातच I T I केली आणि एक पाच सहा वर्षे सर्व्हिस केली आणि परत मग वडील वडिलांचं वय झाल्यानंतर वड शेतीकडे वळलो.
पुन्हा शेतीकडे वळला. आबा, एक सांगा की तुम्ही पुण्यामध्ये I T I करून तिथंच नोकरी करत होता, पण पुण्याची नोकरी सोडली आणि शेतीकडे वळाला. नोकरी सोडण्याचं नक्की कारण काय आहे?
काय सांगायचं म्हणजे आता खरं त्याचं कारण असं आहे बरं का, आमचे सोळशी नाना सदस्यराव पोळतात त्या मी सर्व्हिसला पुण्याला होतो, पिंपरी चिंचवडला. त्यावेळी पिंपरी गावात राहायला होतो. त्यावेळी जा एक दोन वेळा तात्या आणि सोळशे नाना हे माझ्या खोलीवर आले आणि ते म्हणले, अरे आपल्या गा दादांचं आता वय झाले, सोळशे नाना म्हणले, तर तुला आता घरी गावी थांबावं लागेल, बघावं लागेल, होतं आहे का दादांना? तर तर मी म्हणलं, त्यावेळी मी असं बोललो की नाना, मी तात्या मी नोकरी सोडतो, पण आमचे बंधुराज एक बीकॉम झालेले होते, तर त्यांना तुम्ही नोकरीवर घ्या, म्हणजे जिल्हा बँकेत घ्या, मी नोकरी सोडतो. आणि तात्यांनी त्या पद्धतीनं मला शब्द दिला आणि आमच्या बंधुराजांना सर्व्हिसला म्हणजे बँकेत जॉईन करून घेतलं आणि मी सर्व्हिस सोडली.
आता तुम्ही दादा म्हटला, ते दादा म्हणजे वडीलच का?
वडील वडील.
आबा, मगाशी तुमच्या तोंडातून एक नाव आलेलं आहे आणि वारंवार ते नाव येत होतं, ते म्हणजे सोळशी नाना. हे सोळशी नाना कोण आहेत?
सोळ पांडुरंग महादेव सोळशे हे आमच्या कुळकजाई गावचे पस्तीस वर्ष सरपंच होते, वीस वर्ष पंचायत समिती सदस्य होते. आणि ते आणि संप्रदायाचा पंचक्रोशीला एक म्हणजे चांगला मार्गदर्शक म्हणून राजकारणात संप्रदायात त्यांचा दबदबा होता.
असे हे सोळशी नाना.
हां.
आता एक सांगा की तुम्ही जी गळ्यात माळ घातलेली आहे तुळशीची, ती केव्हा घातली किंवा कुणी सांगितले का तुम्हाला घाला म्हणून?
हम्म हम्म.
नक्की काय कारण होतं तुळशीची माळ गळ्यात घालण्याचं?
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी साली मी पुण्यात होतो. ज्यावेळी मी सर्व्हिस सोडली आणि कुळकजाईला राहिलो त्यावेळी मी सोळशे नानांच्या राजकीयदृष्ट्या सोळशे नानांच्या बरोबर त्यांनी आपलं मला जवळ घेतलं. पण दादांचा तेवढाच मोठा तेव तेवढंच मोठं वजन संप्रदायावर होतं. तर त्यांच्या बरोबरीत असल्यामुळं भजन कीर्तन, त्यामुळं दादा म्हणायचे अरे गळ्यात माळ असली पाहिजे, गळ्यात माळ असली पाहिजे. मग त्यांच्या प्रोत्साहनामुळं मग मी अठ्ठ्याऐंशी साली माळ घातली.
बरं, पंढरपूरच्या वारीला किंवा एकादशीला तुम्ही जाता का? किंवा आळंदी ते पंढरपूर वारी आता निघती पायी वारी, या वारीला तुम्ही जाता का?
हम्म हम्म. हो, जातो. त्याचं कारण एक असं आहे, आमचे वडील महिन्याचे वारकरी होते.
बरं, म्हणजे वडिलांच्या गळ्यात माळ होती.
होते होती त्यांची फार जुनी माळ, म्हणजे आता वडिलांनी कधी घातली माहीत नाही, पण त्यांची फार लहानपणापासून आम्ही बघतोय अशी माळच होती. महिन्याची वारकरी होते. आणि दुसरी गोष्ट, दा आमचे वडील महिन्याची वारी करत होते. मला आता त्यांचा मा मागोवा मागं चालवला पाहिजे. आपल्याला काय महिन्याला जाता येत नाही. महिन्याला आपण गेलो तरी बाराच वाऱ्या होते त्या. आणि आळंदी टू पंढरपूर पायी चालणं माऊली बरोबर वीस दिवस आपल्याला सेवा ती माऊलींची घडते. म्हणून मी वीस ते आळंदी ते पंढरपूर ही पायीवारी घेतलेली आहे. म्हणजे त्यांचा वासा थोड्याफार प्रमाणात आम्ही आपला चालवला.
चालेल. आबा, तुम्ही आळंदी ते पंढरपूर ही वीस दिवसाची वारी करत आहात, तर त्या वारीतील अनुभव काय आहे?
कसं आहे बरं का, हे वीस दिवस प्रथम सांगतो तुम्हाला, आयुष्यातील हे वीस दिवस फक्त प्लस आणि बाकी तीनशे साठ दिव दिवसातून वीस बाकी शिल्लक राहतील का ना वीस दिवसातून, हे मायनस दिवस आहे. फक्त आयुष्यात येऊन हे वीस दिवसच प्रत्येक माणसाच्या जगण्यासाठी आणि त्याच्या ह्याच्यासाठी म्हणजे पुढच्या वाटचालीसाठी वीस दिवसच फक्त कामाला येतो.
म्हणजे त्या जीवनाला बळ देतं किंवा इतकं वारी केल्यानंतर जी काही संसारिक गोष्टी असतात.
बळ देतात. हा, हे फक्त वीस दिवसातच आनंद मिळतो, बाकी कुठे मिळत नाही.
आबा, तुम्ही शेती करत आहात, पण शेती करत असताना असं राजकारणाकडे वळण्याचा कधी तुमचा तुमच्यावर प्रसंग आलेला आहे का?
कसा आहे बरं का, आमचे वडील राजकारणी आणि संप्रदाय विचाराचे, दोन्ही बाजू त्यांच्याकडे होत्या. वडील ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी ह्या माध्यमातून राजकीय क्षेत्रात होतेच. त्याचबरोबर राजकीय म्हणजे खरा वारसा आम्हाला हा सोळशे नानांच्याकडून मिळाला, ज्ञान त्यांच्याकडून मिळालं आणि त्यांच्या अंडर आम्ही राजकारणात पाऊल टाकलं. बरं का, काय झालं, मी प्रथम बिनविरोध सोसायटीला संचालक म्हणून निवडून आलो. बिनविरोध बिनविरोध निवडून आल्यानंतर मला मार्केट कमिटीला तात्यांनी तिकीट दिलं. साधारण सात आठ सालापासून तेरा सालापर्यंत मार्केट कमिटीला सात आठ वर्ष आठ वर्ष मी मार्केट कमिटीला होतो. एक दीड वर्ष व्हाईस चेअरमन होतो आणि त्याच्यानंतर मी औंधची राज्याची भजन स्पर्धा होती, राज्यातून त्याची अकराची बॉडी आहे, त्या बॉडीत मी संचालक म्हणून आहे. परत मार्केट कमिटीला होतोच आणि आत्ता विद्यमान मी संचालक आहे आबाजीकुळ पतसंस्थेला, व्हाईस चेअरमन पण आहे.
म्हणजे आता तुम्ही व्हाईस चेअरमन झालेला आहे नुकतंच.
हो.
आबा, ग्रामीण भागात भजन, कीर्तन, प्रवचन होत असतं, पण साधारणपणे भजन असतं एक साध्या पद्धतीने असतात, कारण शेतकरी वर्ग असतो आणि जे काही ठरलेल्या वाराला ते एकत्र येऊन ते भजन करत असतात. पण त्याही लोकांना वाटत असतं की आज या भजनामध्ये अधिक रंगत यावी, शास्त्रीय पद्धतीनं आपल्याला काही करता येते का यामध्ये. तरी ही लोकं जे वेगवेगळ्या पद्धती वापरत असतात किंवा मार्गदर्शन घेत असतात, तर तसं मार्गदर्शन तुम्ही घेतलेलं आहे का किंवा मिळवलेलं आहे का?
त्याचं काय झालं बरं का, मूळ एक पाच पंचवीस वर्षे पारणाचं मेन काम म्हणजे नियोजन हे मी आणि आमच्या गावचे रमेश शिंदे, फडतरे गुरुजी अशी ठराविक चार पाच सचिन सोळशे आम्ही हे करत असतो पाच पंचवीस वर्ष. तदनंतर भजन हे आमचं साधं असायचं, पण आमच्या डोक्यात विचार आला रमेश शिंदे आमच्या सचिन सोळशेंच्या की अरे ह्याला काहीतरी आपल्याला थोडंसं चांगल्या क्वालिटीला नेलं पाहिजे. आम्ही चार पाच वर्ष भजन स्पर्धा कुळकजाईमध्ये घेतल्या आणि त्या माध्यमातून आम्हाला असं वाटलं, आयला गायन कुठंतरी सुधारलं पाहिजे, का शास्त्र कुठंतरी आपल्याला गाण्यातलं कळालं पाहिजे. म्हणून डहाणे मास्तर, हिरामन बुवा, आमचे माने महाराज यांच्या माध्यमातून आमच्या गावाला गावात आता बऱ्यापैकी शास्त्र गाणारी चांगली टीम. आता तसं जर तालुक्याच्या दृष्टीनं जर विचार केला, आमचं गाव श्रीपालवण आणि भालवडी माण तालुक्यात एकतर आपल्या काय झालेलं आहे बरं का, एकतर पावसाचा दुष्काळ आहेच, पण दुसरा बी एक दुष्काळ आहे की भजनाचा सुद्धा दुष्काळ आहे. तो दुष्काळ निघाला पाहिजे ही माझी मनोमन म्हणजे इच्छा आहे. त्यासाठी आम्ही भजन स्पर्धा घेतल्या आणि डा मग अशी ढाणे मास्तरासारखी, हिरामन बुवासार मास्तरासारखी, आमच्या माने महाराजासारखी माणसं आम्ही तयार करून मग त्याचं थोडंसं आम्हाला ज्ञान झालं. आम्ही काही परिपक्व नाही, पण त्याचं ज्ञान, गाणं कशाला म्हणायचं हे आम्हाला त्यातनं आणि गाणं म्हणजे नक्की काय ह्याचं बी आता आम्हाला ज्ञान, गाणं ज्याला गाण्यातलं गणित कळालं त्यानं गाणं गायलं, मग ते भजन असेल अन्य काय असेल, बस.
आबा, अजून एक असा प्रश्न आहे की तुम्ही माळ घातलेले आहे, वारकरी संप्रदायात आलेला आहे, पण माळ घातल्यानंतर तुमच्या कौटुंबिक असेल किंवा जीवनात असेल काही बदल तुम्हाला जाणवला का?
शंभर टक्के. एक सांगतो तुम्हाला, माळ घातल्यापासून, ह्या संप्रदायात आल्यापासून खरं सुख कुठं आहे, खरा आनंद कुठं आहे, तर तो आनंद फक्त इथंच आहे. विठ्ठलाच्या ठाई आहे, ज्ञानेश्वर महाराजांच्या ठाई आहे, तुकाराम महाराजांच्या ठाई आहे, संतांच्या ठाई आहे. कसं आहे बरं का, संसारात नक्की सुख कुठं आहे? बंगला, गाडी, शेतीवाडी भरपूर, अगदी पैसा, हे काय सर्वस्व नव्हे. आणि संप्रदायाशिवाय, ह्या विठ्ठलाशिवाय आणि चांगल्या विचाराच्या माणसाजवळ, संताशिवाय ह्या जीवनाला पर्याय नाही. आणि ते जर सुख मिळवायचं असेल तर या विठ्ठलाच्या पायी अगदी मनोमन, अगदी अगदी जास्त काय नाही दिवसात मुलं, एक पाच वेळा तरी लोकांनी रोज पाच वेळा तरी वाचल्या पाहिजे, त्यांचं जीवन सफल झाल्याशिवाय राहणार नाही.
आबा, मगाशी तुम्ही सांगितलेलं आहे की ग्रामीण भागातील जो भजनाचा रंग होता, ढंग होता, त्यात बदल केला आणि शास्त्रीय गायनाकडे तुम्ही वळला. तर ते शास्त्रीय गायन किंवा अभंग जे तुम्ही म्हणत होता त्यातला एखादा अभंग तुम्ही म्हणून आम्हाला दाखवा की.
जरूर. आता त्याच्या अगोदर आम्हाला प्रामुख्यानं शास्त्रीय गायन कशाला म्हणायचं ह्याच्या अगोदर आमचे गुरु दिनकरांना, डहाणे मास्तर आणि प्रामुख्यानं हिरामन बुवा आणि माने महाराज यांची नावं आम्हाला घेणं कर्मप्राप्त आहे. तर ती नावं घेत असताना त्यांनी जे आम्हाला ज्ञान दिलं ते तुम्हाला आता एका अभंगाच्या रूपानं तुम्हाला दुर्गा रागाची एक ठेवण थोडीशी म्हणून दाखवतो. तर अभंग हे म्हण म्हणतो, हिची थोर भक्ती आवडते देवा, हा अभंग म्हणतो आता. आ थोर भक्ती आवडते देवा, आ आईच थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावे माया संसाराची, संकल्पावे माया संसाराची. आ आ ठेविले आनंदे तैसेची यारावे, आ आ ठेविले आनंदे तैसेची यारावे, चित्ते आसो द्यावे समाधान, चित्ते आसो द्यावे समाधान. ठेविले आनंदे तैसेची यारावे, ठेविले आनंदे तैसेची यारावे, ठेविले आनंदे तैसेची यारावे, ठेविले आनंदे तैसेची यारावे, ठेविले आनंदे तैसेची यारावे. वाहिला उदवीग दुःखाची केवळ, वाहिला उदवीग दुःखाची केवळ, भोगणे ते फळ संते तांचे भोगले ते फळ संते तांचे. ठेविले आनंदे तैसेची आरावे. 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 चित्ती आसू द्यावे समाधान. चित्ती आसू द्यावे समाधान. चित्ती आसू द्यावे समाधान. चित्ती आसू द्या समाधान. नेविले आनंदे तैसेची यारावे. आ ठेविले आनंदे तैसेची यारावे. आ ठेविले आनंदे तैसेची यारावे. ठेविले आनंदे तैसेची यारावे. ठेविले आनंदे तैसेची यारावे.